नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipes आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यात खूप पौष्टिक आणि झटपट बनणारी झणझणीत उडदाची डाळ. ही डाळ खूप कमी साहित्यात होते पण चवीला एकदम भारीच लागते. आमच्याकडे ना जेव्हा काही कालवणाला नसेल ना, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, तेव्हा या तिन्ही ऋतूमध्ये ही डाळ खाल्ली जाते कारण ती पौष्टिक असते. पौष्टिक रेसिपी बनवायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. आपण दोन ते तीन लोकांसाठी उडदाची डाळ किंवा आमटी बनवणार आहोत. पावशेर डाळ घेतली. डाळ ही अगोदरच निवडून ठेवली होती. आता दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची. जेवढी तुम्ही डाळ धुवाल ना दोन ते तीन पाण्याने तिचं खराब पाणी निघून जातं. पाणी काढून घ्यायचं. डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची. डाळ जर व्यवस्थित धुतली नाही ना तर जेव्हा आपण पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये शिजायला टाकतो ना तेव्हा ते उतू जातं, म्हणजे फेस येतो. तर त्यासाठी ती व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि धुतल्यानंतर ना डाळ अशी आपल्याला हलकी लागते, समजून जायचं डाळ व्यवस्थित धुतल्या गेली. पण दोन ते तीन वेळा पाणी स्वच्छ धुवून घ्यायची. दोन चमचे हरभरा डाळ घेतली. पावशेर उडदाच्या डाळीसाठी ना हे दोन चमचे टाकायचे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना ते घ्यायचे आणि दोन चमचे हरभरा डाळ टाकायची. ही डाळ ना तुम्ही उडदाच्या डाळीमध्ये टाकून सुद्धा धुवू शकता. आता मी सेपरेट घेतली आणि धुवून टाकते तिच्यामध्ये. डाळ शिजायला टाकू. हरभऱ्याची डाळ टाकू. पावशेर उडदाच्या डाळीसाठी अर्धा लिटर पाणी टाकायचं, म्हणजे एक तांब्या. थोडीशी हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. डाळ शिजायला नेहमी मीठ टाकायचं म्हणजे ती चवदार लागते. मिसळून घ्यायचं. गॅस मंद आचेवर करायचा. झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. उडदाची डाळ ही लवकर शिजते, तर त्यासाठी ना पाणी हे मापात टाकायचं. पाणी जर जास्त झालं ना तर ती ती गळून जाते, म्हणजे तिचा गाळ होतो डाळीचा आणि पातळ होते. तर त्यासाठी पाणी हे मापात टाकायचं. कुकरच्या जास्त शिट्ट्या घेऊ नका, दोन शिट्ट्यांमध्ये डाळ शिजली जाते. जास्त जर शिट्ट्या घेतल्या ना तुम्ही कुकरच्या तर ती खूप गळून जाते, म्हणजे डाळ दाणेदार राहत नाही. आमटीमध्ये आपल्याला डाळ दिसली पाहिजे अशी शिजवायची. डाळ शिजेपर्यंत ना मसाला तयार करून घेऊ. इथे ना आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही जर कमी तिखट खाणार असतील ना तर चार मिरच्या घेतल्या तरी चालेल, कारण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत. एक मोठी कांडी लसूण सोलून घेतला. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी खोबरं घेतलं. खोबरं हे किसून टाकायचं. तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी चालेल. आलं टाकायचं आणि आमटीला रंग येण्यासाठी आणि चव येण्यासाठी कोथिंबीर टाकायची आणि हे पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या झाल्या आहेत तर गॅस बंद करू. हे बघा, अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं. पाणी न टाकताच बारीक करायचं. वाफ काढून घ्यायची आणि झाकण काढू आता.
दोन शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजून झाली. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित शिजली डाळ. शिजून झाली. आता फोडणी देऊ. दोन चमचे तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता टाकायचा आणि आपण जे बारीक केलेलं वाटण आहे ना ते टाकायचं. वाटण एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस मंद आचेवर करून वाटण परतून घ्यायचं. वाटणचा अजिबात कच्चा वास आला नाही पाहिजे असं परतून घ्यायचं. वाटणमध्ये ना चमच्यासारखा फिरवत राहायचा म्हणजे ते खाली जळणार नाही. वाटण एक मिनिटभर तरी व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे वाटणचा ना कच्चा वास गेला पाहिजे. असं जर केलं ना तर डाळ एकदम चविष्ट लागते चवीला. वाटण व्यवस्थित परतून झालं आहे तर त्यात थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि जी शिजवलेली डाळ आहे ना ती टाकायची. डाळ किती पातळ हवी ना त्यानुसार पाणी टाकायचं. गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिसळून घ्यायचं. लक्षात घ्या, मीठ हे बेताचंच टाकायचं कारण डाळ शिजायला सुद्धा आपण मीठ टाकलंय. मिसळून घेऊ. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि आमटीला छान अशी उकळी येऊन द्यायची. आमटीला जर मंद आचेवर उकळी आली ना तर डाळ आणि वाटण एकजीव होतात आणि चवीला सुद्धा खूप चविष्ट लागते आमटी. तर त्यासाठी मंद आचेवर उकळी येऊन द्यायची. लक्षात घ्या, परत एकदा साहित्य सांगते. काळी उडदाची डाळ घेतली पावशेर, त्यात दोन चमचे हरभराची डाळ घेतली. या दोन्ही डाळी मिक्स करायच्या आणि दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. कुकरमध्ये शिजवा किंवा पातेल्यामध्ये शिजवा. त्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं, मिसळून घ्यायचं, झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर वाटण कसं बनवायचं, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, एक मोठी कांडी लसूण सोलून घेतला आणि अर्ध्या वाटीला कमी खोबरं घेतलं किसलेलं. त्यामध्ये कोथिंबीर टाकली, अद्रक टाकलं, पाणी न टाकता वाटण तयार करून घेतलं म्हणजे बारीक करून घेतलं. डाळ शिजल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल चांगलं गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता टाकला आणि तडतडून दिलं. त्यानंतर बारीक केलेलं वाटण टाकलं, ते एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेतलं. त्यात अर्धा चमच्याला कमी हळद टाकली, ते सुद्धा मिसळून घेतलं आणि शिजवलेली डाळ आहे ना ती टाकून मिसळून घेतलं. आता डाळ किती पातळ हवी त्यानुसार पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, मिसळून घ्यायचं आणि डाळ मंद आचेवर उकळून द्यायची. आमटीला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिसळून घ्यायचं. किती मस्त ना गरमागरम वाफळती डाळ पावसाळ्यामध्ये खा, हिवाळ्यामध्ये खा किंवा उन्हाळ्यामध्ये खा, चवीला एक नंबरच लागणार.
पौष्टिक आणि चविष्ट तसेच झणझणीत उडदाची आमटी तयार झाली. भाकरीसोबत खा किंवा भातासोबत खा, चवीला भन्नाटच लागणार. रेसिपी आवडली असेल लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.